श्री स्वामी चरित्र सारामृत प्रथमोध्याय.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवतये नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वाम्याय नमः. ब्रह्मानंदं परम सुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलम् अचलं सर्वधी साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. जय जय श्री जगरक्षका, जय जयाजी भक्तपालका, जय जय कलिमलनाशका, अनादिसिद्धा जगद्गुरु, जय जय क्षीरसागर विलासा, मायाचक्र चालका अविनासा, शेषशयना अनंतवेशा, अनामातीता अनंता, जय जयाजी गरुडवाहना, जय जयाजी कमललोचना, जय जयाची पतितपावना, रमा रमणा विश्वेशा, मेघवर्ण आकारशान, मस्तकी किरीट विराजित, तोच स्वयंभू आदित्य, तेजवर्णिले न जाय, विशाळ भाळ आकर्ण नयन, सरळ नासिका सुहास्यवदन, दंतपंक्ती कुंदकडां समान, शुभ्रवर्ण विराजती, रत्नमाला हृदयावरी, जे कोटी सूर्यांचे ते हरी, हेममय भूषणे साजिरी, कौस्तुभमणी विशेष, वत्सलांछनासे भूषण, चेती प्रेमळ भक्तीची खूण, उदरी तिवळी शोभायमान, त्रिवेणी संगमा सारखी, नाभिकमल सुंदर अति, जेथे विधात्याची उत्पत्ती, की चराचरा जन्मदाती, मूळ चननी तेची पै, जानूपर्यंत कर शोभती, मनगटी कंकणे विराजती, करकमलांची आकृती, रक्तपंकजा समान, भक्ता द्यावया अभयवर, सिद्ध सर्वदा सव्यकर, गदापद्म शंखचक्र, चार हस्ती आयुधे, कांसे कसिला पीतांबर, विद्युल्लते सम तेज अपार, करदळी स्तंभापरी सुंदर, उभयजंगा दिसताती, जेथे भक्तजन सुखावती, ज्याच्या दर्शने पतित तरती, जाते अहोरात्र द्याती, नारदादी ऋषिवर्य, ज्याते कमला करे चुरीत, संध्यारागा समान रक्त, तळवे योग्य चिन्हे मंडित, वर्णित वेद क्षीणले, चौदा विद्या चौसष्ट कला, जाते वर्णित थकल्या सकळा, ऐशा त्या परममंगला, अल्पमती केवी वर्णू, नारदादी मुनीश्वर, व्यासवाल्मिकादी कविवर, लिहू न शकले महिमांवर, तेथे पामर मी काय, जो सकळ विश्वाचा जनी.
वमास उदरी पाळिले, प्रसव वेदनांते सोशिले, कौतुके करुणी वाढविले, रक्षियेले आजवरी, जननी जनका समान.
अन्य दैवत आहे कोण? वारंवार साष्टांग नमन चरणी तयांच्या करीतसे. ब्रह्मा विष्णू महेश्वर तिन्ही देवांचा अवतार, लीलाविग्रही अत्रिकुमार दत्तात्रेय नमियेला. तीन मुखे सहा हात, गळा पुष्पमाळा सोबत, कर्णी कुंडले तेज अमित, विद्यु उल्लते समान. कामधेनू असोनी जवळी, हाती धरिली असे जोडी, जो पाहता एका स्थळी कोणासही दिसेना. चार वेद होनी श्वान, वसती समीप रात्रंदिन. ज्यासे त्रिभुवनी गमन, नोनो वेगे जात जो, त्या परब्रह्मासी नमन करुणी मागे वरदान. स्वामी चरित्र सारामृतपूर्ण होवो कृपेने आपुल्या. वाढला कलीचा प्रताप, करू लागले लोकपाप, पावली भूमी संताप, धर्मभ्रष्ट लोक बहु. पहा तैसे दैव विचित्र, आर्यवर्ती आर्यपुत्र, वैभवहीन झाले अपार. दारिद्र्य दुःखे भोभीती, शिथिल झाली धर्मबंधने, नास्तिक न मानिती वेदवचने, दिवसेंदिवस होमहवने कमी होऊ लागलियास. सुटला धर्माचा राजाश्रय, अधर्म प्रवर्तका नाही भय, उत्तरोत्तर नास्तिकमय भरतखंड जाहलियास. नाना विद्या कला अस्तालाधी गेल्या सकला, ऐहिक भोगेच्छा बळावल्या, तेने सुटला परमार्थ. धर्मसंस्थापना कारणे युगायुगी अवतार घेणे, नानाविध वेष नटणे जगतपतीचे कर्तव्य. लोक बहुभ्रष्ट झाले, स्वधर्माते विसरले, नास्तिक मतवादी मातले, आर्यधर्माविरुद्ध मग घेतसे अवतार. प्रत्यक्ष जोका अत्रिकुमार, अक्कलकोटी साचार, प्रसिद्ध झाला स्वामी रूपे. कोठे आणि कोणत्या काळी, कोण्या जातीत कोणत्या कुळी, कोण वर्णाश्रम धर्ममुळी, कोणासही कळेना. ते स्वामी नामे महासिद्ध, अक्कलकोटी झाले प्रसिद्ध. चमत्कार दाविले नानाविध, भक्त मनोरथ पुरविले. त्यांसी साष्टांग नमोनी, करी प्रार्थना कर जोडोनी, आपुला विख्यात महिमाजनी गावयासे योजिले. तुमचे चरित्र महासागर, पावेन कैसा पैलतीर, परी आत्म आत्मसार्थक करावया साचार. मी न तेथे जाहलो किंवा अफाट गगना
अगाध आपुले महिमान, अल्पमती मी अज्ञान, आक्रमण केवी करू? पिपीलिक म्हणे गिरीसी, उचलून घालीन काखेसी, किंवा खद्योत सूर्यासी, लोपविन म्हणे स्वतेजे. तैसी असे माझी आळ, बाळ जाणूनी लडिवाळ, पुरविता तू दयाळ, दीनबंधू यतिवर्या. करता आणि करविता तूची एक स्वामी नाथा, माझिया ठाई वार्ता मीपणाची नसेची. ऐसी ऐकुनिया स्तुती, संतोषेली स्वामी राजमूर्ती, कवी लागी अभय देती, वरदहस्ते करोनी.
उणे न पडे ग्रंथांत सफल होतील मनोरथ. पाहुनी आर्यजन समस्त संतोषतील निश्चये. ऐसी ऐकोनी अभयवाणी संतोष झाला माझिया मनी. यशस्वी होवोनी लेखणी ग्रंथसमाप्ती प्रती होऊ. आता नमु साधू वृंद ज्यासी नाही भेदाभेद ते स्वात्मसुखी आनंदमय सदोदित राहती. मग नमिले कवीश्वर जे शब्दसृष्टीचे ईश्वर, ज्यांची काव्ये सर्वत्र प्रसिद्ध असती या लोकी. व्यास वाल्मिक महाज्ञानी बहुत ग्रंथ रचिले ज्यांनी, वारंवार तयांच्या चरणी नमन माझे साष्टांग. कविकुळमुकुटातंस नमिले कवी कालिदास. ज्यांची नाट्यरचना विशेष प्रिय जगी जाहली श्रीधर आणि वामन, ज्यांची ग्रंथरचना पाहोन यातेही डोलविती मान, तयांचे चरण नमियेले ईशचरणी जडले चित्त. ऐसे तुकारामादिक भक्त ग्रंथारंभी तया नमित. वरप्रसादा कारणे अहो तुम्ही संत जनी मज दीनावरी कृपा करोनी आपण उदयस्थ राहोनी ग्रंथरचना करवावी. आता करू नवन जे का श्रोते विलक्षण महाज्ञानी आणि विद्वान श्रवणी सादर बैसले महापंडित आणि चतुर ऐसा श्रोतृ समाज थोर. मतिमंद मी त्यांच्या समोर आपले कवित्व केवी आणू. परी थोरांचे लक्षण एक मला ठाऊके पूर्ण. काही असता सद्गुण आदर करीती तयाचा. संस्कृताचा नसे गंध मराठीगी न येई शुद्ध. नाही पडलो शास्त्रछंद कवित्व शक्ती अंगी नसे. परी हे अमृत जाणोनी आदर धरावा जी श्रवणी. असे माझी असंस्कृत वाणी तियेकडे न पहावे. न पाहता जी अवगुण ग्राह्य तितुकेच घ्यावे पूर्ण. एवढी विनंती कर जोडोनी चरणी आपुल्या करीतसे. स्वामींच्या लीला बहुत असती प्रसिद्ध लोकांत.
त्या सर्व वर्णिता ग्रंथ पसरेल समुद्रसा. त्या महोदधीतुनी पाही अमोल मुक्ताफळे घेतली काही. द्यावया माने सुज्ञाही अवमाने काही न करावा. की हे उद्यान विस्तीर्ण तयामाजी प्रवेश करोन सुंदर कुसुमे निवडोन हार त्यांचा गुंफिला. कवी होवनिया मारी घाली श्रोत्यांच्या गळी उभा ठाकोनी बद्धांजुळी करी प्रार्थना सप्रेमे. अहो या पुष्पांचा सुवास तृप्त करील आपुले मानस. हा सुगंध नावडे जयास तेची पूर्ण अबागी. आता असोत हे बोल पुढी कथा भू अमोल वदविता स्वामी दयाळ निमित्तमात्र विष्णू कवी. वैराग्य प्रत्यक्ष शंकर तेजे कैसा सहस्रकर दुष्टां केवळ सूर्यपुत्र भक्तां माते समान यतिराज पदकल्हार विष्णुकवी होनी भ्रमर ज्ञान मधुस्तव साचार रुंची तेथे घालीतसे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत आदरे भक्त परिसोत प्रथमो अध्याय गूढः.